महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीला आज आणखी एक धक्का बसलाय. माजी नगरसेवक राहुल चव्हाण यांना महायुतीकडून उमेदवारी न मिळाल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त करत अपक्ष उमेदवार म्हणून आपला अर्ज दाखल केलाय. यावेळी राहुल चव्हाण यांनी माध्यमांशी संवाद साधताना आपल्या भावना व्यक्त केल्या असून जनतेच्या पाठिंब्यावर निवडणूक लढवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. महायुतीतून तिकीट न मिळाल्यानं माजी नगरसेवक राहुल चव्हाण यांची नाराजी उघडपणे समोर आली आहे. आज त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक अर्ज दाखल करत आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी बोलताना राहुल चव्हाण भावूक झाले होते. मी पक्षासाठी प्रामाणिकपणे काम केलं, जनतेशी नाळ जपली, मात्र तरीही माझ्यावर अन्याय झाला, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. पक्षापेक्षा जनतेचा विश्वास मोठा असून आता थेट जनतेच्या न्यायालयात जाणार असल्यानं त्यांनी सांगितलं. राहुल चव्हाण यांच्या या निर्णयामुळं महायुतीच्या राजकीय समीकरणावर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते.